की राष्ट्रवादीची औलाद अशी आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातनं मासा बाहेर काढल्यावर जसं होतं तसं होतं. बावीसला मी स्वतंत्र केल्यानंतर त्या दिवसापासून मी एकमेव आमदार होतो महाराष्ट्रातला बोलणारा युतीतला. ही फार दिवस राहणार नाही, कारण ही राष्ट्रवादीची औलाद अशी आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातनं मासा बाहेर काढल्यावर जसं होतं तसं होतं आणि वर्षात आलंच ते. आणि त्यावेळेस सुद्धा मी सांगत होतो ही दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, वेगवेगळ्या नाही. ह्याचं प्रत्यंतर तुम्हाला गेल्या दहा दिवसात, गेल्या महिन्याभरात आलं असेल. कोणाला पटो ना पटो, जी माझी मतं आहेत ते आहेत. आणि मग एवढा आटास कशासाठी? कुणाचं हिंदुत्व? हिंदुत्व स्वीकारलं का त्याने? स्वीकारलं का समोरच्याने हिंदुत्व? ज्या पद्धतीने आपल्या मांडीला मांडी लावून बसतात, आपली तत्व, आपली पक्षाची ध्येय धोरणं, युतीची ध्येय धोरणं ह्यांना मान्य आहेत का? मग का आमच्या बोटक्यावर कशासाठी तुम्ही त्यांना आमच्या ह्याच्यावर लादताय? गरज होती का? गरज नसताना तुम्ही घेतलेला आहे, हे आम्हाला मान्य नाही. जे असेल ते आपण आपल्या भागातले आपले किल्ले शाबूत ठेवण्याचा प्रयत्न करू. ह्यांना जे अपेक्षित होतं की आता सावंत येणार नाही, त्याच्यामुळे आपली मजा आहे, सगळं धू इथून तिथून. पण ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या